वर्धा जिल्ह्यातील नाचणगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्यांचा मुक्त संचार होत आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या बिबट्यांने काही शेतातील पशुधनाचा देखील शिकार केल्याची घटना घडली आहे. या घटनेची दखल घेत शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख श्री सतीश बोरसे पाटील यांनी समस्त कार्यकर्ता व शेतकरी बंधूंना घेऊन वनपरिक्षेत्र अधिकारी यांचा घेराव केला. यावेळी त्यांनी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष परिस्थितीची जाणीव करून दिली आणि या बिबट्या समस्यांवर तोडगा काढण्यास निवेदन दिले. यावेळी शेतकरी राजू रागवते, टावरेजी गांजरे, काळे धार्मिक राम कैकाडी, यशवंत ठावकर, संकेत रागवते प्रामुख्याने उपस्थित होते. वनपरिक्षेत्र अधिकारी श्री गायकवाड यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिले की लवकरात लवकर ट्रॅप कॅमेरा लावून बिबट्यांचा शोध घेण्यात येईल आणि तो पकडला देखील जाईल. यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त झाले आहे. शंखनादसाठी ब्युरो रिपोर्ट संतोष देशमुख, वर्धा. सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.